संधिवात फक्त सांध्यांचे दुखणे नाही, तर तो तुमच्या दैनंदिन आयुष्यावरही मोठा परिणाम करू शकतो. त्यासाठी कोणते पदार्थ मदत करतात, कोणत्या सवयी टाळाव्या आणि वेदना कमी करण्यासाठी सर्वोत्तम उपचार कोणते, हे या व्हिडिओमध्ये मी संधिवाताचे कारणे, लक्षणे आणि त्यावरील उपचार याबद्दल चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटचा पॉइंट अत्यंत महत्त्वाचा आहे. नमस्कार, मी Dr. Shashikant Kukale, Trimurti hospital Latur येथे कन्सल्टंट जॉईंट रिप्लेसमेंट, आर्थ्रोस्कोपी आणि ऑर्थोपेडिक सर्जन आहे. 15 वर्षापासून अधिक अनुभवासह मी सांध्यावरील शस्त्रक्रिया, सांध्याभोवतीच्या जटिल फ्रॅक्चरवरती शस्त्रक्रिया करण्यामध्ये विशेषज्ञ आहे. रुग्णांना पूर्ण पुनर्प्राप्ती कशी व्हावी यावरती माझा जास्त भर असतो. रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा संधिवात म्हणजे काय? संधिवात, ज्याला रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणतात, हा एक सांध्याचा एक दीर्घकालीन दाहकारी आजार आहे. हा रोग मुख्यतः सांध्यांना प्रभावित करतो, परंतु काही गंभीर प्रकरणांमध्ये त्वचा, डोळे, फुफ्फुसे, हृदय आणि रक्तवाहिन्यांवरही परिणाम करतो. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा संधिवाताची कारणे, त्याची लक्षणे आणि निदान कसे केले जातात याबद्दल बोलणार आहे. शेवटचा मुद्दा खूप महत्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता आपण रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा संधिवाताची कारणे पाहूया. नंबर 1, अनुवंशिकता. काही विशिष्ट जीन्स संधिवात होण्याची शक्यता वाढवतात. नंबर 2, लिंग. स्त्रियांमध्ये हा विकार पुरुषांच्या तुलनेत 3 पट अधिक प्रमाणात आढळतो. नंबर 3, वय. जर कोणत्याही वयात आजार होऊ शकतो, परंतु हा आजार प्रामुख्याने 30 ते 60 वर्षांच्या व्यक्तींमध्ये जास्त प्रमाणात दिसतो. नंबर 4, धूम्रपान. सिगारेट किंवा तंबाखूचे सेवन करणाऱ्यांना संधिवात होण्याची जोखीम जास्त असते. नंबर 5, स्थूलता किंवा ओबेसिटी. जास्त वजन असलेल्या लोकांमध्ये हा विकार अधिक प्रमाणात दिसून येतो. नंबर 6, पर्यावरणातील घटक. काही विषारी रसायने, प्रदूषण किंवा संसर्गजन्य आजार हेही संधिवाताच्या वाढीसाठी कारणीभूत ठरू शकतात असे दिसून आले आहे. रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा संधिवाताची लक्षणे कोणती आहेत? संधिवाताची लक्षणे म्हणजे हळूहळू दिसायला चालू होतात आणि सुरुवातीला सौम्य स्वरूपाचे असतात, परंतु नंतर वाढत जातात. काही प्रमुख लक्षणे आपण पाहूया. सकाळी सकाळी सांधे आखडणे किंवा मॉर्निंग स्टिफनेस. रुग्णांना विशेषतः सकाळी उठल्यावर सांधे कठीण आणि हालचाल करायला त्रासदायक वाटतात. सांध्यांमध्ये वेदना होतात, सूज यायला चालू होते. विशेषतः बोट, मनगट, कोपर, गुडघे आणि टाचांमध्ये दाह होतो. थकवा आणि अशक्तपणा जाणवतो. शरीराची प्रतिकारशक्ती संधिवाताशी लढा देते, त्यामुळे रुग्णांना सतत थकवा जाणवतो. सांध्यांची विकृती, जॉईंट डिफॉर्मिटी. दीर्घकाळ उपचार न केल्यास सांध्यांची रचना बदलते, त्यामुळे सांधे विकृत दिसू लागतात. रुग्णशास्त्रीय परिणाम आणि गुंतागुंत. जर संधिवातावर वेळीच उपचार झाले नाहीत तर त्याचे शरीरावर गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यामध्ये एक, सांध्याची हालचाल मंदावते आणि शरीराचा लवचिकपणा कमी होतो. नंबर 2, हाडे आणि कार्टिलेज नष्ट होऊन सांध्यांमध्ये कायमस्वरूपी विकृती निर्माण होते. काही रुग्णांमध्ये हृदयविकार, फुफ्फुसांचे विकार आणि न्यूरोलॉजिकल समस्याही जाणवतात. संधिवाताचे निदान कसे केले जाते? संधिवाताचे निदान करण्यासाठी डॉक्टर विविध तपासण्या करतात. त्यामध्ये काही रक्ताच्या तपासण्या आहेत. रक्त तपासण्यामध्ये रुमॅटॉइड फॅक्टर, अँटी-CCP आणि CRP ह्या प्रमुख तपासण्या आहेत. तर एक्स-रे, MRI हे सांध्यातील दाह आणि नुकसान, सांध्यातलं कार्टिलेज किती नुकसान झालेलं आहे हे सांगण्यासाठी मदत करतात. शारीरिक तपासणी. डॉक्टर रुग्णांच्या सांध्याची स्थिती कशी आहे, सूज किती आहे, लवचिकता कसा आहे हे वेदना हे तपासून पाहतात. हा शेवटचा मुद्दा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर हा नक्की पहा. उपचार आणि व्यवस्थापन. संधिवातावर सध्या संपूर्ण उपचार उपलब्ध नाहीत, परंतु योग्य उपाययोजना करून हा रोग नियंत्रणात ठेवता येतो. त्यामध्ये उपचारामध्ये नंबर 1 औषधोपचार. औषधोपचारात NSAID आणि पॅरासिटामॉल यासारखे हे औषधे हे वेदना कमी करण्यासाठी मदत करतात. स्टिरॉइड्स वेदना आणि दाह कमी करण्यासाठी मदत करतात. DMARDs किंवा डिसीज मॉडिफाईंग अँटीरोमॅटिक ड्रग्स हे आजाराच्या वाढीला आळा घालण्यासाठी मदत करतात. उदाहरणार्थ मिथोट्रिक्सेट किंवा हायड्रॉक्सिक्लोरोक्विन. बायोलॉजिक्स हे प्रतिकारशक्ती नियंत्रण ठेवण्यासाठी मदत करतात. जीवनशैलीतील बदल. काही आपण नियमित व्यायाम करून सांध्यांची हालचाल सुधारू शकते. संतुलित आहार घेऊन, ज्यामध्ये पर्टिक्युलरली अँटीऑक्सिडंट्स आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असलेले पदार्थ वापरावे. वजन नियंत्रणात ठेवणे, पुरेसा आराम आणि मानसिक तणाव व्यवस्थापन करणे म्हणजेच तणाव कमी करणे. प्राकृतिक उपचार आणि उपाय. योग आणि ध्यान हे तणाव कमी करण्यासाठी मदत करतात. गरम किंवा थंड पट्ट्या लावल्याने दाह कमी होऊ शकतो. आयुर्वेद आणि होमिओपॅथीमध्ये सुद्धा संधिवातात काही उपचार उपलब्ध आहेत, पण त्यांचा परिणाम वैज्ञानिकदृष्ट्या पूर्णतः सिद्ध झालेला नाही. निष्कर्ष: संधिवात हा केवळ सांध्यांचा विकार नसून तो संपूर्ण जीवनशैलीवर दुष्परिणाम करणारा आजार आहे. योग्य औषधोपचार, संतुलित आहार आणि व्यायाम तसेच तणाव व्यवस्थापन यामुळे हा विकार नियंत्रणात ठेवता येतो. लवकर निदान आणि योग्य उपचार हे संधिवाताने प्रभावित झालेल्या लोकांसाठी चांगल्या जीवनशैलीचे दार उघडू शकतात. त्यामुळे शरीरातील लक्षणांकडे दुर्लक्ष न करता वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या, हेच हिताचे आहे. व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. त्यामुळे आम्ही नवीन व्हिडिओ टाकताच तुम्हाला सूचना मिळतील. प्रत्येक आठवड्यात मी तुम्हाला आर्थ्रोस्कोपिक शस्त्रक्रिया, सांध्याभोवतीच्या जटिल फ्रॅक्चरवरची नवीन नवीन माहिती घेऊन येणार आहे आणि त्यासाठीच्या आरोग्य टिप्स देणार आहे. तुम्हाला कोणत्या विशिष्ट विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे, खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा.